नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4108 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1947 क्विंटलची, तर किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1950 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7724 क्विंटलची, तर किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2360 क्विंटलची, तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण होता 3025 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3 क्विंटलची, तर किमान दर होता 2200 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8263 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12517 क्विंटलची, किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3700 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची, किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर 3150 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7000 क्विंटलची, तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 2915 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला आंधळेश्वर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलचे, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण दर होता 2675 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7068 क्विंटलचे, किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2751 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10,500 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3190 रुपये व सर्वसाधारण दर 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 19,800 क्विंटलची, तर किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 3605 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.